नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अचूक प्रमाणासह राजगिऱ्याचा पिठाचा शिरा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. सध्या नवरात्र सुरू आहे. नवरात्री उपवासामध्ये भरपूर ऊर्जा देणारा आणि थकवा दूर करणारा राजगिऱ्याचा शिरा कसा तयार करायचा ते पाहूया. नमस्कार, मी सीमा, Jalgaon Tadka रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. राजगिऱ्याचा शिरा तयार करण्यासाठी एक फुलपात्रभर मी इथे Rajgira घेतलेला आहे. Rajgira घेत असताना स्वच्छ निवडून पाखडून घ्या, कारण यामध्ये अगदी बारीक असे खडे असतात. आता Rajgira अजिबात भाजून न घेताना आहे तसाच कच्चा मिक्सरमध्ये दळून याचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ तयार करत असताना अगदीच गव्हाच्या पिठासारखं आपल्याला बारीक न करता छान असं सरसरीत आणि रवाळ करायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं हे सरसरीत आणि रवाळ मी पीठ तयार करून घेतलं. जर यामध्ये कुठे Rajgira जास्त राहिल्यासारखं वाटत असेल तर रवा चाळण्याच्या चाळणीमधून हे पीठ तुम्ही चाळून तयार करून घेऊ शकता. आता आपल्याला शिरा शिजवण्यासाठी इथे पाणी लागणार आहे. तर इथे मी दूध आणि पाणी दोघं निम्मे प्रमाणामध्ये वापरणार आहे. त्यासाठी दीड फुलपात्र मी इथे पाणी भरलेलं आहे आणि बाकी दीड फुलपात्र मी इथे दूध घेते आहे. मी इथे म्हशीचं दूध वापरलेलं आहे. एक वेळा गरम करून थंड केलेलं दूध हे आहे. तुम्ही इथे पूर्ण दूध किंवा पूर्ण पाणी वापरलं तरी चालेल. आता हे दूध पाण्याचं मिश्रण इथे मी गॅसवर बाजूला एका बर्नरवर ठेवलेलं आहे. गॅस सुरू करते आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, यावर झाकण ठेवायचं, म्हणजे आपण जोपर्यंत शिरा तयार करू तोपर्यंत दूध आणि पाण्याला सुद्धा छान उकळी येईल. आता कढईमध्ये मी तूप घालते आहे. तर आपल्याला राजगिऱ्याच्या निम्मे तूप घ्यायचं आहे, म्हणजे आपण एक फुलपात्र भरून इथे Rajgira घेतलेला आहे. त्यासाठी अर्ध फुलपात्र इथे मी तूप घातलेलं आहे. साजूक तुपाचा वापर मी केलेला आहे. तुम्ही शेंगदाणा तेलामध्ये सुद्धा हा शिरा बनवू शकता. आता यामध्ये पाच सहा काजू आणि पाच सहा बदामाचे तुकडे करून घेतलेले आहे. हा सुकामेवा सुद्धा छान तुपावर परतून घ्यायचा आहे. सजावटीसाठी इथे मी थोडेसे हे सुक्या मेव्याचे काप तळून घेतलेले बाजूला काढून घेते आहे. इथे सुकामेवा तुम्ही तुमच्या पसंतीप्रमाणे कुठलाही वापरू शकता, नाही वापरला तरी चालेल. सुक्या मेव्याचे तळून घेतलेले काप सर्व काढून नंतर वापरले तरी चालतील. तर इथे मी फक्त कामापुरते थोडे बाजूला काढून घेतले, बाकी सुक्या मेव्याचे जे काप आहे ते तुपात तसेच ठेवलेले आहे. आता यामध्ये लगेचच हे तयार करून घेतलेलं पीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. अगदी मंद मंद आचेवर आपल्याला हा शिरा छान भाजून घ्यायचा आहे. जसजसं हे पीठ आपण भाजत जातो तसतसं हे छान हलकं होतं आणि पिठाला भरपूर असं तूप सुटतं. शिरा व्यवस्थित भाजला गेला म्हणजे छान चविष्ट लागतो, शिवाय खाताना दाताला अजिबात तो चिटकत नाही. जर कच्चा राहिला तर दाताला तोंडाला चिटकतो आणि हवा तसा स्वादिष्ट लागत नाही, पिठूळ असा हा शिरा तयार होतो. त्यामुळे अगदी मंद आचेवर शिरा भाजून घ्या. बाजूला तुम्ही पाहू शकता दूध पाण्याचं जे मिश्रण आहे ते सुद्धा मस्त गरम झालेलं आहे, उकळी आलेली आहे. गॅस मी बंद करून घेतला. आता अगदी मंद आचेवर मस्त हे जे शिरा आहे किंवा हे जे पीठ आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर Rajgira मी इथे आधी भाजून मग पीठ केलेलं नाही, कच्चाच इथे मी बारीक करून घेतलेला आहे. परंतु पावसाळ्याच्या दिवसामध्ये राजगिऱ्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे तुम्ही थोडासा हलका गरम करून मग नंतर पीठ केलं तरी चालेल. आता तुम्ही इथे पाहू शकता हे जे पीठ आहे ते किती हलकं झालेलं आहे आणि भरपूर असं यामध्ये तूपसुद्धा सुटलेलं आहे. गॅस अजिबात आपल्याला इथे कुठेही वाढवायचा नाही. खूप मस्त असा हा चविष्ट शिरा तयार होतो. माझी आई या पद्धतीने हा शिरा नेहमी करत असे उपवासासाठी आणि खूप स्वादिष्ट असा हा शिरा लागतो. शिरा भाजत असताना छान असा खमंग सुवाससुद्धा दरवळतो. आता शिरा छान भाजून झालेला आहे. यामध्ये हे कळकळीत दूध आणि पाण्याचं मिश्रण घालायचं आहे. सावकाश थोडं थोडं घालायचं आहे, कारण कढईसुद्धा खूप गरम आहे आणि दूध पाणीसुद्धा खूप गरम आहे, त्यामुळे थोडं थोडं घालायचं आहे. एकदम घातलं तर अंगावर शिंतोडे उडू शकतात. तुम्ही इथे सर्व दूध वापरलं तरी चालेल आणि संपूर्ण पाण्याचा वापर केला तरी चालेल. सर्व शिरा जर पाण्यामध्ये केला तर तो अर्थातच दोन ते तीन दिवस जास्त टिकतो. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही तो शिरा दोन तीन दिवस खाऊ शकता. मात्र थोडंसं दूध घातल्यामुळे शिऱ्याची जी चव आहे ती अधिकच वाढते. छान रिच असा हा शिरा तयार होतो. चवीला छान असा खव्यासारखा किंवा माव्यासारखा तुम्ही म्हणू शकता असा हा शिरा चवीला लागतो. आता यामध्ये सर्व जे दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे ते मी घालून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं शिऱ्यामध्ये नक्की घाला, कारण Rajgira मस्त मऊ शिजण्यासाठी थोडंसं पाणी आवश्यक आहे, कारण दुधामध्ये थोडा चिकटपणा असतो, त्यामुळे पीठ एखाद्या वेळेला पूर्ण हवं तसं मऊ शिजत नाही, त्यामुळे थोडं पाणी नक्की घाला. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. साधारण दोन ते तीन मिनिटं अगदी मंद आचेवर मी मस्त असा हा शिरा शिजवून घेतलेला आहे. आता झाकण काढायचं आहे आणि शिरा असा हलवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे दोन कप दूध आणि एक कप पाणी वापरलं तरी चालेल. अजूनपर्यंत आपण यामध्ये साखर घातलेली नाही. आता तुम्ही पाहू शकता हा शिरा पाण्यामध्ये आणि दुधामध्ये मस्त असा शिजलेला आहे, छान फुललेला आहे. आता शिऱ्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. राजगिऱ्याच्या बरोबरीनेच इथे मी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर राजगिऱ्याच्या बरोबरीने तुम्ही इथे बारीक चिरून घेतलेला गूळ घातला तरी चालेल. आता साखर व्यवस्थित या शिऱ्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व शिरा खालीवर तळापासून हलवून घ्यायचा आहे. झाकण ठेवायचं आहे आणि साधारण एक ते दीड मिनिटं अगदी मंद आचेवर शिरा शिजवून घ्यायचा आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी केलं किंवा वाढवलं तरी चालेल. एखाद्या वाटीने किंवा कपाने सर्व साहित्य मोजायचं म्हणजे आपला शिरा जो आहे तो अगदी परफेक्ट तयार होतो, छान चविष्ट तयार होतो. आणि तुम्ही पाहू शकता इथे हा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता यामध्ये चवीसाठी वेलची जायफळची पूड घातलेली आहे मी. जर तुम्ही उपवासामध्ये वेलची जायफळ पूड खात नसाल तर तुम्ही इथे स्किप करू शकता, नाही घातली तरी चालेल.
त्यानंतर यामध्ये अगदीच चिमूटभर एवढं मीठ घालायचं आहे. मिठामुळे शिऱ्याला अप्रतिम चव येते, खूप छान स्वादिष्ट असा हा शिरा तयार होतो. मात्र उपवासामध्ये जर तुम्हाला मीठ चालत नसेल, वेलची जायफळची पूड चालत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. आता शिरा इथे छान तयार झालेला आहे आणि सर्वात शेवटी यावर थोडंसं साधारण एक छोटा चमचाभर तूप घालायचं आहे. असं सर्वात शेवटी तूप घातल्यामुळे या तुपाचा जो फ्लेवर आहे किंवा जो सुगंध आहे तो शिऱ्यामध्ये कायम राहतो आणि शिरा मस्त असा तयार होतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. आता गॅस मी इथे बंद केलेला आहे. यावर थोडा वेळासाठी झाकण ठेवायचं आहे. साधारण पाच ते दहा मिनिटं इथे मी गॅस बंद करून घेतलेला होता आणि झाकण ठेवलेलं होतं. तुम्ही पाहू शकता हा छान असा चविष्ट शिरा इथे तयार झालेला. हा शिरा तुम्ही नवरात्रीच्या उपवासामध्ये, महाशिवरात्रीला, श्रावण सोमवारामध्ये, चतुर्थीला, एकादशीला निश्चितच बनवून खाऊ शकता. खूप स्वादिष्ट शिरा आहे आणि शिवाय बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Jalgaon Tadka Recipe या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.